Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
राळेगाव शहरात संविधान न्याय जनजागृती यात्रेचे भव्य स्वागत. भारत जोडो अभियान व सामाजिक संघटनांच्या पुढाकाराने जागर Constitution जनजागृतीचा संदेश. यवतमाळ जिल्ह्यातील 16 तालुक्यांतून भारत जोडो अभियान व विविध सामाजिक संघटनांच्या वतीने आयोजित संविधान न्याय जनजागृती यात्रेचे राळेगाव शहरात दिनांक 29 ऑक्टोबर रोजी दुपारी भव्य स्वागत करण्यात आले. ही जनजागृती यात्रा ऑक्टोबर 28 ते 4 नोव्हेंबर दरम्यान यवतमाळ जिल्हाभर फिरणार असून संविधानिक मूल्ये व न्याय या संकल्पनेचा प्रसार करण्याचा या यात्रेचा उद्देश आहे. राळेगाव शहरात आगमन झाल्यानंतर राळेगाव तालुका काँग्रेस कमिटी व राळेगाव शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने यात्रेचे स्वागत करण्यात आले. नंतर यात्रेने शहरातील प्रमुख मार्गांवरून जनजागृती परिक्रमा केली. यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. क्रांती चौकात आयोजित जनजागृती कार्यक्रमात सविता हजारे व उत्तम खंडारे यांनी उपस्थित नागरिकांना संविधान, न्याय व सामाजिक समतेबद्दल मार्गदर्शन केले. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे.
या अभियानाच्या अंतर्गत सविताताई हजारे आहेत, त्यांना आपण विचारू. ताई, आज तुमचं Updateइंडियाtv चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे.
6-6 सेकंदचेच काढतो.
ताई, आज तुम्ही संविधान यात्रा काढली, कालपासून चालली, नेमकं तुम्हाला संविधान यात्रा काढण्याची गरज का पडली?
आज आपण सर्व जाणतात आहात की भारतामध्ये संविधान आहे, परंतु असंविधानिक वातावरण निर्माण झालेलं आहे. लोकशाहीची पायमल्ली होत आहे, अगदी दररोज संविधानाची पायमल्ली होत आहे. हे आम्हाला बघवत नाही आणि म्हणूनच आम्ही संविधान न्याय यात्रा जनजागृती करण्यासाठी सर्व जिल्हाभर फिरत आहोत.
होते होते होते.
आपण बघतात आहात की शेतकऱ्यांचा मुख्य प्रश्न, शेतकरी हा आपला अन्नदाता आहे आणि अन्नदाता असूनही आज हा यवतमाळ जिल्हा हा संपूर्ण भारतातच नाही तर संपूर्ण जगात शेतकऱ्यांची आत्महत्या म्हणून गाजतो आहे. हे आपणासाठी आणि संविधानासाठी, लोकशाहीसाठी अतिशय अपमानास्पद अशी बाब आहे. हा मुद्दा घेऊन आम्ही जनतेपर्यंत जात आहोत. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो आपल्या मूलभूत अधिकारामध्ये आहे की शिक्षण हे मोफत असावं, सार्वत्रिक असावं, समान असावं आणि सर्वांना ते मिळावं, हा आपला हक्क आहे, संविधानाने दिलेला हक्क आहे. परंतु सरकारने नुकताच GR काढलेला आहे आणि या GR नुसार 0 पटसंख्या ते 1 ते 5 पटसंख्या असणाऱ्या शाळा सरकार बंद करत आहे. 80,000च्या वरती शाळा बंद होत आहे. कुठे जातील हे विद्यार्थी? म्हणजे ग्रामीण भाग, खेडेगाव हे संपवायचंच आहे, हा सरकारने चंग बांधलेला आहे. शेतकरी तर संपूर्णच राहिला, त्याला जे 50,000 रुपये त्याला नुकसान भरपाई मिळायची होती ताबडतोब दिवाळी करायला देतो म्हणाले सरकार, अतिशय खोटारडे आहेत आणि त्यांनी ते त्यांच्यापर्यंत पोहोचवलेलं नाही, त्यामुळे शेतकरी आत्महत्या करत आहे. उद्या ग्रामीण भागातील शाळा जर बंद झाल्या तर हा विद्यार्थी काय करतील, हा युवा काय करतील, हा एक मोठी समस्या आपल्या समोर उभी राहिलेली आहे.
सविताताई, मला सांगा, आपली न्यायपालिका, आपण सर्वोच्च न्यायपालिका म्हणतो आणि न्यायपालिकेचा जर सर्वोच्च न्यायालय